लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाचा दिवस असतो. असं म्हणतात की या दिवसापासून आपण एका नव्या आयुष्यात प्रवेश करतो. या दिवसानंतर आपल्याला प्रत्येक सुखादुःखात एक जोडीदार आपल्यासोबत नेहमी उभा असतो. मात्र गडचिरोलीतील एक नवरदेवासोबत भयंकर घडले. लग्नानंतर चौथ्या दिवशीच नवरदेवाचा मृत्यू झाला. लग्नाच्या चौथ्या दिवशीच बुडून नवरदेवाचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना गडचिरोली जिल्ह्यातील बिनागुंडा येथे घडली. नवनीत राजेंद्र धात्रक, वय वर्ष 27, राहणार चंद्रपूर असे नवरदेवाचं नाव आहे. या घटनेत नवरदेवासह आणखी एका व्यक्तीचाही बुडून मृत्यू झाला आहे. बादल शामराव हेमके, वयवर्ष 39, राहणार आरमोरी असे दुसऱ्या मृतकाचं नाव आहे. नवनीत हा लग्नानंतर भामरागड तालुक्यातील बिनागुंडा धबधब्यावर पत्नी आणि इतर नातेवाईकांसोबत फिरायला गेला होता. तेव्हाच तो पाण्यात बुडू लागला. तो पाण्यात बुडत असल्याचं पाहून त्याला वाचवण्यासाठी बादल हेमके धावले. यावेळी दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. बादल हे भामरागड तालुक्यातील पल्ली ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक होते. ते भामरागड येथे राहत होते. हेमके आणि धात्रक यांचं कुटुंब बिनागुंडा येथे फिरण्यासाठी गेलं होतं. या घटनेमुळे दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.